भोईर.
ते शेवटाकडे आपण येतो, याच्यानंतर शेवटची कविता होईल आणि हा कार्यक्रम आपण संपवतो. आमच्या गावात एकीच नाही, गावान जो तो बोलताय आमची काही चुकीच नाही. गावान जो तो बोलताय आमची काही चुकीच नाही. बाहेरचे लोक लागले ना गबरी दाबाला तरी आमच्या गावान एकीच नाही. बाहेरचे लोक लागले ना गबरी दाबाला तरी आमच्या गावान एकीच नाही. पहिला कसा जो तो सुखान नांदाचा, पहिला कसा जो तो सुखान नांदाचा, पाच पन्नास माणसाचा कुटुंब एकेनूच रांदाचा. तेव्हा जेवायला पक्की मजा यावाची, तेव्हा जेवायला पक्की मजा यावाची, याच्या घरांची वाटी त्याच्या घरात जावाची. तेव्हा जेवायला पक्की मजा यावाची, याच्या घरांची वाटी त्याच्या घरात जावाची. त्यांच्यामध्ये कवा झाली बेकीच नाही. बाहेरचे लोक लागले ना गबरी दाबाला तरी आमच्या गावात एकीच नाही. आता गावाला आमच्या प्रगती झाली, आता गावाला आमच्या प्रगती झाली. आजूबाजूला बाहेरचे लोक रेवायला आली. आमच्या आजा पंजानी रस्त्याला जागा दिली, तेव्हा मोठ्याल्या रस्त्याची कामं झाली. पण तेच रस्त्याला नाव दिवाला आमच्या गावांचा कोण दिसलाच नाही. बाहेरचे लोक लागले ना गबरी दाबाला तरी आमच्या गावाला एकीच नाही. शेता सगळी ऐकली ना सगळ्याच खपला, शेता सगळी ऐकली ना सगळ्याच खपला. आजूबाजूला जायली सिमेंटची जंगला, आजूबाजूला जायली सिमेंटची जंगला. मिलाचं बोय वावर ना खवणाची खोबरी, मिलाचं बोय वावर ना खवणाची खोबरी. गटाराच्या चिखलान लेपली पोटा पाण्याची खारी. आता निवटी पण औषधाला दिसत नाही. बाहेरचे लोक लागले ना गबरी दाबाला तरी आमच्या गावाला एकीच नाही. लिंक रोड जायला आता कोस्टल मेट्रो पण जाईल, लिंक रोड जायला आता कोस्टल मेट्रो पण जाईल. टी डी एलचा गाजर दाखवून साहेब तालुवरचा लोणी खाईल. रस्त्याला जागा आमच्या आजची, रस्त्याला जागा आमच्या आजची, हे नाव मोठे साहेबाचा. गावचा कोंडाला गेला उरत पहिला लगीन रायबाचा, गावचा कोंडाला गेला उरत पहिला लगीन रायबाचा. बस झालं भावांजो आता तरी एक व्हा, बस झाला भावांजो आता तरी एक व्हा. आपल्या एकीची ताकद सगळ्यांना दाखवा. आपसान भांडून आपली वाट लागली. आता हात करा कमरेवरचं, घ्या हाताने ईट न व्हा आता माऊली, व्हा आता माऊली, व्हा आता माऊली. धन्यवाद.